पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघर डोंगरावर बिबट्याचा वावर पाहावयास मिळत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. खारघर टेकडीवर चाफेवाडी पाड्यात ग्रामस्थांना बिबट्या दिसला. त्यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वनविभागाकडून ठोस उपाययोजना करून या बिबट्याला बंदिस्त करावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. 4 महिन्यांपूर्वी चाफेवाडीकडून फणसवाडीकडे जाणारा रस्ता ओलांडताना बिबट्या दिसला होता. ग्रामस्थांच्या या तक्रारीनंतर पाणथळ जागी CCTV तसेच पायाचे ठसे शोधण्यासाठी मोहीम राबवण्यात आली. मात्र काहीही निदर्शनास आले नव्हते. मंगळवारी 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी चाफेवाडी पाड्यालगत ग्रामस्थांना बिबट्या निदर्शनास आल्यामुळे फणसवाडी आणि चाफेवाडी पाड्यातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या प्रकरणी वन विभागाशी संपर्क साधला असता खारघर डोंगरावर 4 महिन्यांपूर्वी बिबट्या असल्याचे समजल्यावर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गस्त घालून शोध घेतला, मात्र तो निदर्शनास आला नाही. पाड्यात वन कर्मचाऱ्यांकडून पाहणी करून उपाययोजना केली जाईल असे वनपरिक्षेत्र अधिकारी पनवेल वन विभागाचे गजानन पांढरपट्टे यांनी सांगितले.